Welcome मित्रांनो, North Publication Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आता आपण आजचं जे गणित आहे ते कशावरचं आहे, तर आपल्याला एक दोन संख्या दिल्या त्या संख्येचा आपल्याला काय काढायचं आहे, मसावी काढायचा आहे. मसावी म्हणजे काय, महत्तम साधारण विभाजक. तर या दोन संख्या पहिल्यांदा कशा आहेत ते बघूया. तर या दोन संख्या कशा आहेत, तर विषम संख्येत. तर इथं तुम्हाला एक रूल किंवा एक नियम माहीत असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला एक मी नियम लिहून देतो, तो नियम जर तुम्हाला माहीत नसेल तर तो तुम्ही काय करायचा आहे, लिहून घ्यायचा आहे. तर कोणत्याही दोन किंवा आपण लगतच्या म्हणूया, कोणत्याही नको, लगतच्या दोन विषम संख्यांचा मसावी. तर काय म्हणलं मी, लगतच्या दोन विषम संख्यांचा मसावी. तर तो कायम कसा असणार आहे, कायम असणार आहे एक असणार आहे, तो एक असणार आहे. आता आपण बघा 5 आणि 7, 5 आणि 7 ह्या कशा आहेत, तर लगतच्या विषम संख्या आहेत. म्हणजेच काय, 5 नंतर लगतची विषम संख्या येते 7, 7 नंतर येणार आहे कोणती, 9, 9 नंतर येणार आहे 11, 11 नंतर येणार आहे 13, 13 नंतर येणार आहे 15. तर यातल्या कोणत्याही तुम्ही लगतच्या विषम संख्या घ्या तर त्यांचा मसावी काय असणार आहे, तर एक असणार आहे. म्हणजेच काय, 7 आणि 9, 7 आणि 9चा मसावी काय असणार आहे, 7 आणि 9चा मसावी असणार आहे 1. तर मी 11 आणि 13 घेतो, 11 आणि 13चा मसावी काय असणार आहे, तर 11 आणि 13चा मसावी असणार आहे माझा 1. तर मी 13 आणि 15, 13 आणि 15, 13 आणि 15चा मसावी काय येणार आहे आपला, तर तो पण येणार आहे 1. तर हा एक नियम आहे, लगतच्या दोन विषम संख्यांचा मसावी हा 1 असतो. तर हे जर तुम्हाला माहीत जर नसेल तर ते तुम्ही लिहून घ्या. हा नियम तुम्हाला बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये वापरायला लागतो. आता इथं बघा, हे मला जर नियम जर माहीत असेल तर मला कोणतेही कॅल्क्युलेशन न करता मला उत्तर कोणतं आहे ते मला माहीत होणार आहे. तर पहिला ऑप्शन आहे बघा, पहिला ऑप्शन आहे 2, दुसरा ऑप्शन आहे 35, तिसरा ऑप्शन आहे 1. म्हणजे तिसरा जो ऑप्शन आहे ते माझं उत्तर बरोबर आहे. तर एक हे माझं उत्तर बरोबर आहे. इथं आपला प्रश्न पूर्ण होतोय. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.